वावर आहे तर पावर आहे, कारण भूमिपुत्र पिकवतो आणि म्हणूनच आपण खातो. आणि आज गोष्ट त्याच भूमिपुत्राच्या कामाची. नमस्कार, माझं नाव सिद्धांत आणि गरुडझेप चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणजेच किसान कृषी प्रदर्शन पुण्यातील मोशी येथे भरलेलं आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये पारंपरिक शेतीपासून आधुनिक शेतीपर्यंत शेतकऱ्यांच्या कामाच्या सर्व गोष्टी असणार आहेत. त्यातील शेती, शेतीपूरक व्यवसाय, त्यासाठी लागणारे संसाधनं, उपकरणं, यंत्र, वेगवेगळ्या मशिनरीज या सर्वांचा आढावा आज आपण घेणार आहोत. तर हे प्रदर्शन नेमकं कसं आहे, चला बघूया. आत आल्यानंतर आपल्याला तिकिटाचं भलं मोठं दालन दिसतं. त्यामध्ये वेगवेगळे काउंटर्स आहेत आणि वेगवेगळे चार्जेसचे तिकीट इथे उपलब्ध आहेत. जसं की एक दिवसासाठी वेगळे चार्जेस आहेत, 2 दिवसासाठी वेगळे चार्जेस आहेत आणि 4 ते 5 दिवसांसाठी सुद्धा वेगवेगळे चार्जेस आहेत. ते चार्जेस कसे आहेत ते तुम्हाला दाखवतो. आता पास घेऊन आपण आता जातोय कृषी प्रदर्शनाकडे. पास घेऊन आतमध्ये आल्यानंतर आपल्याला कृषी प्रदर्शनाचा आराखडा इथे दिसतो. 1 पासून घेऊन 9 पर्यंत संपूर्ण दालनं इथे दिलेले आहेत.
तुम्ही जो हा समोर पाहताय हा 1000 बनाना केळीचा एक प्रकार आहे. हा आपल्या केरळ भागामध्ये जास्तीत जास्त पाहिला जातो. तर याची जी केळी आहे ना, हे आता लहान असल्यामुळे याची साईज लहान लहान दिसते तुम्हाला. जेव्हा हे परिपक्व होतं, वाढ होते, त्यावेळेस केळीची साईज विलायची केळीसारखी लहान होते आणि केळी जी असते ती खायला खूप टेस्टी असते याची. हे केळीचं फूल आहे. केळीची लांबी पाहिली तर जवळजवळ एक 5 फुटाचा केळीचा पूर्ण घड असेल हा. आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त 80 प्रकारच्या केळीचे कंद उपलब्ध आहेत. तर हा जो कंद आहे हा विलायची केळीचा आहे, याची केळी लहान येते. हा जो कंद आहे हा सोनकेळीचा आहे, याची केळी चवीला खूप छान असते. आणि हा कंद आहे हा लाल केळीचा कंद आहे, लाल रंगाची केळी येते याची. तुम्हाला जर याचे कंद पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 8180817588. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही NMK सीताफळ संशोधन केंद्र, बार्शी, जिल्हा सोलापूर इथनं आम्ही किसान प्रदर्शन पुणे इथे आलेलो आहे. इथे आमचा स्टॉल नंबर V0V105 आहे. यामध्ये आम्ही सीताफळाच्या वेगवेगळ्या जातीचं स्टॉल तयार केलेला आहे आणि आमच्या सीताफळ संशोधन केंद्रामध्ये सतत आम्ही नवीन सीताफळ संशोधन केंद्र असल्यामुळं सीताफळाच्या नवीन नवीन व्हरायटीचं संशोधन करतोय. त्यामध्ये आता ही NMK समृद्धी म्हणून सीताफळाची नवीन जात विकसित केलेली आहे. ही सीताफळ आणि रामफळाचा क्रॉस आहे. यामध्ये पुन्हा आणखी NMK सुंदर म्हणून ही व्हरायटी आहे आणि NMK RV अशा 3 ते 4 व्हरायटी आम्ही यावर्षी बाहेर काढलेल्या आहेत. त्यानंतर या ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत या प्रयोगामध्ये आहे. या प्रयोगामध्ये असल्यामुळे याला NMK 3508 जो आमचा कोड नंबर आहे त्या कोड नंबरमध्ये आम्ही तसं त्याला नाव दिलेलं आहे. या व्हरायटी सीताफळ संशोधन केंद्रामध्ये नवीन नवीन जे शेतकऱ्यांना कसं मिळेल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होईल, त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्याची लागवड करून बाजारामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यात इतर देशामध्ये सुद्धा याचा एक्सपोर्ट केले जाते. या नवीन व्हरायटी आता आम्ही तयार केलेल्या आहेत. यामध्ये अजून एक ही एक नवीन बघण्यासारखं आहे, ॲनोना म्युरिकाटा म्हणून या व्हरायटीचं नाव आहे. ही पण सीताफळाची जात आहे, पण याचा मार्केट यूज तेवढा होत नाही. ही फक्त डेमो असल्या कारणामुळे आम्ही इथं डिस्प्लेला ठेवतोय. तर हे आपलं NMK सीताफळ संशोधन केंद्र हे याचं ब्राउचर आहे. यावर नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सर्व दिलेले आहेत. तरी एकदा आमच्या संशोधन केंद्राला व्हिजिट देऊन आमच्या तिथं सर्व व्हरायटी आहेत ती बघून शेतकऱ्यांनी बघितल्यानंतर त्यांची लागवड करावी. तर हल्ली फळ जास्त मोठ्या प्रमाणात लागवड झाल्यामुळे काय झालंय, फळमाशीचा प्रादुर्भाव हा थोडा वाढला आहे. तर आम्ही अशा पद्धतीने फळाला बॅगिंग करतोय. ज्यावेळेस फळ क्रिकेट बॉल साईज किंवा लिंबू साईज असते त्यावेळेस याला बॅगिंग केल्यानंतर जो समोर आपल्याला फळमाशीचा त्रास होणार आहे तो होत नाही आणि त्यापासून मिलीबग, फळमाशी या दोन किडी चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळते आणि फळाची क्वालिटी ही उत्तमरित्या राहते आणि मार्केट रेट त्याचा आपल्याला चांगला मिळतो. Thank you.
नमस्ते, welcome to Kisan exhibition. आज हम लोग का company Greenfield metal handling private limited Samsung brand में बहुत पॉपुलर है Maharashtra and throughout the India. हम लोग all type of battery spare, उसके बाद आपका seeder, then chainsaw and brush cutter, all type of आपका ये जो <clears throat> weeder and chaff cutter, ये सब गवर्नमेंट सब्सिडी में भी अवेलेबल है। और पावर स्प्रेयर जो है, all type of power sprayer range है। तो जितने भी छोटे ऑल इक्विपमेंट्स रिगार्डिंग एग्रीकल्चर में है तो सारे प्रोडक्ट हम बनाते हैं। Diesel engine pump sets and petrol pump sets, all type of agriculture implements हम लोग मैन्युफैक्चरिंग करते हैं। नॉर्मल जो बैटरी पंप होता है वो ओनली बैटरी ऑपरेटेड होता है, जो बैटरी में वो स्प्रेयर चलता है, जो स्प्रेयर चलता है बैटरी में चलता है। अभी इसमें हम लोग न्यू डेवलपमेंट जो लेके आया that is solar में, क्योंकि अभी सोलर डिस्चार्ज, बैटरी अगर डिस्चार्ज हो गया, फार्मर काम कर रहे हैं, खेडूत काम कर रहे हैं फार्मिंग में, तो अगर सोलर रहेगा तो वो थ्रू आउट the day उनका जितने भी टाइम काम करना है थ्रू आउट the day काम कर सकते हैं, उनका टाइम वेस्ट नहीं होता है। तो this is the new development जो आज न्यू टेक्नोलॉजी के साथ में हम लोग सोलर के साथ ये बैटरी स्प्रेयर लेके आए हैं। Thank you.
सौर ऊर्जेचं खूप महत्त्व आहे आपल्या निसर्गामध्ये आणि GK energy यांनी खूप मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जाचे पंप आणि सौर ऊर्जाचे पॅनल इथे लावलेले आहेत. त्यामुळे हे पाहताना ऐकताना खूप चांगलं वाटतंय. या ठिकाणी चादर आणि लोकरपासून बनवलेले प्रोडक्ट्स आहेत. घोंगडी असेल, चादर असेल, सतरंजी आहे आणि वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत तिथे बनवलेले.
मेरा कंपनी का नाम है डॉक्टर MGR aerospace है। मैन्युफैक्चरिंग यूनिट पे चेन्नई है। अभी किसान ड्रोन महाराष्ट्र एक्सपो से डिस्प्ले के लिए इधर भी आ गया। इसमें ड्रोन का नाम है NAA agro drone, 10 litre का ड्रोन है। इसमें से ये क्या क्या स्पेसिफिकेशन है ना, 10 लीटर का ड्रोन है, पेस्टिसाइड स्प्रेयर है। इसमें से दोनों पेलोड सिस्टम है। इसमें ये स्प्रेयर पेलोड सिस्टम है, उसमें अलग ड्रोन है। इसमें से ये दूसरा पेलोड स्प्रेडर पेलोड है। इसमें दोनों पेलोड है, सिंगल ड्रोन का दोनों पेलोड सिस्टम है। इसमें ये एग्रीकल्चर यूज के लिए स्प्रेयर है, प्लस सीडर के लिए इसमें से यूज करती है। इसमें से इंडिया फर्स्ट दोनों पेलोड इंटरचेंज सिस्टम में सिंगल ड्रोन के लिए डॉक्टर MGR aerospace company introduce करती है। इसमें ड्रोन को सब्सिडी है, महाराष्ट्र गवर्नमेंट से एम्प्लॉयमेंट किया है। इसमें ड्रोन को सब्सिडी है, प्लस अभी डिस्काउंट को एग्रीकल्चर ड्रोन में दिएंगे। इसमें से स्पेशलिटी ये इंडिया फर्स्ट दोनों पेलोड सिस्टम के लिए यूज़ किया है। इसमें एंड्योरेंस है ना, 22 मिनट्स एंड्योरेंस के लिए इसमें प्ले किया है। एक टाइम को चार्ज किया है, 2 एकड़ में स्प्रे करती है एक टाइम को।
फिर यूज़र फ्रेंडली है, एग्रीकल्चर फार्मर्स को वेरी यूज़र फ्रेंडली है। फिर मेरा कंपनी को RPTO type certified company है, DGCA type certified drone है इसमें से है। धन्यवाद।
सकाळपासून इथे एका स्टॉलवर खूप गर्दी आहे आणि त्या स्टॉलचं नाव आहे बसवंत गार्डनचा स्टॉल, म्हणजे बसवंत हनीबी पार्क. इथे प्रोडक्ट घेण्यासाठी खूप गर्दी आहे आणि यांचे प्रोडक्ट्स हनीबी संदर्भात आहेत. हनीबी जे हनी आहे आपलं, म्हणजे मध आहे, त्या संदर्भात यांचे प्रोडक्ट आहे आणि सकाळपासून प्रचंड गर्दी या शॉपवर पाहायला मिळते आपल्याला. आपल्या नाशिकचं पिंपळगाव बसवंतचं बसवंत हनीबी फार्म किंवा बसवंत मधमाशी उद्यान त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. त्यांनी अतिशय छान पद्धतीने इथे मधमाशीचं एक उद्यान तयार केलेलं आहे. हे बघा, इथं पाहायला मिळेल आपल्याला, छान असे मधमाशीचं उद्यान इथे केलेलं आहे. मुलं इथे आवर्जून दोन फोटो घ्यायला बघतात. इथे मुलं आले तर छोटे मुलं रमतात आणि पॅरेंट्सलाही हे सोपं होऊन जातं की मधमाशीचं हे छान उद्यान मुलांना दाखवायला, अनुभव घ्यायला, कारण शेती हा अविभाज्य घटक आहे आणि मुलांनाही शेतीविषयी जाण कळावी म्हणून हे असे काही प्रकार जे आहेत, असे काही जे इनिशिएटिव्ह आहेत ते खूप कामाचे पडतात. शेतीसाठी एक महत्त्वाचा घटक म्हणजे शेतीचं संरक्षण किंवा त्यासाठी लागणारे प्लास्टिकल्चर आणि संरक्षित असे प्रोडक्ट्स. त्यात मल्चिंग पेपर असेल, काही टेप्स असतील, वॉटरप्रूफिंग सोल्युशन असतील, अशा भरपूर साऱ्या वस्तू शेतकरी पाहून घेत असतो आणि त्यामध्ये असं भरपूर काही त्यांना पाहायला मिळतं. त्यातील त्या गोष्टी त्या निवडून घेतात. शेतासाठी लागणारा मल्चिंग पेपर किंवा कागद हा खूप मोठा एक महत्त्वाचा घटक असतो कोणत्याही शेततळ्यासाठी आणि त्यातीलच माहिती सांगणारं हे दालन आहे.
नमस्कार, मी संदीप पॅच बायोऑर्गॅनिक्समधनं प्रियंका जगताप बोलते. आपली कंपनी पाटस गाव, दौंड तालुका, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या कंपनीमध्ये संदीप घोले सर, त्यांनी संदीप पॅच म्हणून एक व्हरायटी कांद्याची तयार केली, जी की उन्हाळी आहे. 5 महिन्याचा कांदा, सिंगल रिंग आणि डबल पत्तीचा कांदा आहे. तो आपला टिकवण क्षमता पण एक 7-8 महिने चांगल्या पद्धतीने टिकू शकतो. जर्मिनेशनसुद्धा 95%च्या वरती जर्मिनेशन आहे. त्याचबरोबर आपल्या कंपनीचे बाकीचे पण प्रोडक्ट आहेत, जसं की आपले वॉटर सोल्युबल आहेत, ऊसासाठी आपल्यासाठी ऊसाचे किट आहेत, आळवणी फवारणी, कांद्याचं किट आहे ज्यामध्ये तुम्हाला पाटपाणी आणि फवारणी ते पण भेटेल. तसेच बाकीचे क्रॉप जसं की आपलं मका, गहू, परत भाजीपाला वगैरे ते वगैरे त्याच्यासाठी सुद्धा औषधं वगैरे भेटले जाते. संपर्कासाठी तुम्ही ह्या नंबरवरती कॉल वगैरे करू शकता.
Thank you.
हे अंबिकॉन कंपनीतलं मेन मशीन आहे, पुणे. आपण जेवढ्या काय तेल बिया ओळखतो ना तेवढ्या तेल काढलं जातं. शेंगदाणे, तीळ, जवस, मोहरी, करडई, सूर्यफूल, बदाम, अक्रोड सर्व तेलबियाचं तेल काढलं जातं. बघा आता वरती शेंगदाणे टाकले, ताबडतोब मिनिटामध्ये तेल यायला चालू होतं. शेंगदाणे, तीळ, जवस, मोहरी, करडई, सूर्यफूल, बदाम, अक्रोड आपण जेवढ्या काय तेलबिया ओळखतो ना तेवढ्या तेल काढलं जातं. वरती शेंगदाणे टाकले, चम्मचमध्ये तेल आलं, पुढे फायबर आला. हा निघलेला फायबर आपण भाजी, चटणीत, गिरवीत, लाडू, चिक्कीत वापर करता येतो आपल्याला. जिथं आपण शेंगदाण्याचा कूट म्हणून वापर करतो तिथं वापर करता येतो. याला तुम्हाला आट्याच्या सारखी चाळणी बदलायची गरज नाही, कुठली सेटिंग करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. शेंगदाणे काढलेत, नंतर तुम्हाला तीळ काढायचं, डायरेक्ट तीळ टाकू शकता. मोहरी काढायची, मोहरी टाकू शकता. याला आट्याच्या सारखी तुम्हाला कुठली सेटिंग करायची गरज नाही. मशीनची प्राइस आहे 28,500, डिस्काउंट करून बसतं 24,500ला. रेग्युलर मशीनला वॉरंटी 1 वर्ष असते. आज इथं कृषी प्रदर्शनमध्ये बुकिंग असेल तर 2 वर्ष वॉरंटी भेटते आपल्याला.
माऊली, गाव कुठलं तुमचं?
वाठार स्टेशन,
वाठार म्हणजे सातारा.
सातारा.
कधी आले कृषी प्रदर्शनामध्ये?
सकाळी 1 वाजता.
काय कसं वाटलं कृषी प्रदर्शन?
चांगलं आहे.
काय काय घेतलं?
घेतलं, स्प्रे घेतला, परत औषधाची बाटली घेतली, माहिती घेतली.
काय वाटतं तुम्हाला शेतकरी बांधवांसाठी किती कामाचं आहे कृषी प्रदर्शन आणि काय तुम्ही संदेश द्याल?
कृषी वर्ष प्रदर्शन बघायला आलं पाहिजे सगळ्यांनी. माहिती नवीन नवीन अवजारं भेटते ती बघायला, बियाणे भेटते ती,
तुमचं म्हणणं एकंदरीत सर्वांनी आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
जेवणाची व्यवस्था वगैरे कशी होती?
छान आहे, जेवणाची आहे व्यवस्था.
आहे जागोजागी खायला वगैरे आहे.
आहे आहे.
Thank you, धन्यवाद. बरं वाटलं माऊली तुमच्याशी बोलून.
चालेल.
प्रदर्शन चांगलं वाटलं, छान वाटलं. नवीन नवीन वस्तू असते त्या, नवीन माहिती असते, नवीन येणारे ॲग्रिकल्चर कंपनी असतात, ते बघून आनंद वाटला.
काय तुम्ही काय संदेश द्याल नवीन जे शेतकरी आहेत किंवा ज्यांना यायचंय?
नवीन शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की नवीन नवीन अनुसरण करून त्याचा अनुसरण करून त्याचा लाभ घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी, ते अंमलात आणलं पाहिजे आणि त्याचा वापर करून त्याचा काहीतरी फायदा करून घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी.
उद्योगाच्या संदर्भात तुम्हाला काय आढळलं जे आपल्याला इथे कामाचे शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी विविध वस्तू आहेत, त्या ट्रॅक्टर विभाग आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, त्या इलेक्ट्रॉनिक अवजार आहेत, आधुनिक शेतीची संसाधन आहेत, सगळे वस्तू आहेत आणि ते वापरून आत्मसात करणं गरजेचं आहे.
जर किसान कृषी प्रदर्शनाला तुम्ही आले आणि तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर एकदम कामाची गोष्ट सांगतो. पहिलं जे सेक्शन आहे एंट्री केल्या केल्या कृषी निविष्ठा, त्याच्या बाजूलाच म्हणजे एंट्री केल्या केल्या इथे चिकू पिकू शिवार म्हणून एक सेक्शन आहे. या दालनामध्ये तुम्हाला तुमचे लहान मुलं छान पद्धतीने एंगेज ठेवता येतील असे खूप सारे बुक्स आणि यांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत. जसं की आता इथे बघू शकता तुम्ही, आम्ही सुद्धा आता इंद्रायणीला इथे बिझी करून टाकलेले आहे, त्यामुळे ते त्यांचे स्किल आणि त्यांच्या ड्रॉइंग्स हे सर्व करताय आणि त्यामुळे आम्ही हे शूट घेऊ शकतोय. शेकडो एकरमध्ये किसान कृषी प्रदर्शन पसरलेलं आहे, त्यामुळे इथे जी व्यवस्था आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. मग खाण्याची व्यवस्था असेल, जसं उपहारगृह आहे, इथे समजा हे थंड पदार्थ असतील, पुढे इथे दाबेलीचं स्टॉल असेल, पुढे इकडे अजून काही आमटी भात वगैरे असेल, आमटीचं ताट आहे. इकडे भरपूर प्रमाणात बाकी लापशी आहे, मासवडीचा प्रकार आहे, इथेही मासवडीची थाळी आहे बघा. त्यानंतर इकडे आपण जर आलो तर इकडे चविष्ट असे पराठे आहेत, धपाटे आहेत, त्यानंतर थालीपीठ आहेत. थालीपीठचा हा छान स्टॉल आहे जिथे थालीपीठ, पराठे आणि धपाटे मिळत आहे. इकडे राईस आहे, पावभाजी आहे. याचप्रमाणे इथे डोसा हाऊस आहे. या डोसा हाऊसवर बघा आता इथे ते डोसा बनवत आहे. डोशाचे सर्व प्रकार आहेत त्यांच्याकडे. पुढे जर आपण आलो तर पुढे आल्यावर आपल्याला इथे दिसतंय पुरी भाजीचा हाऊस. इथे पुरी भाजीचं गरम गरम प्रिपरेशन सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पुरी भाजी ते इथे देत आहे. त्याचप्रमाणे इकडे जर पुढे आलो आपण तर इथे प्रॉपर व्हेज थाळी अशी बनवलेली आहे, ज्यामध्ये भाजी, भात, इथे गुलाबजामुन, चपात्या सर्व काही आहे. त्यानंतर आपण अजून जर पुढे आलो तर इथे कच्ची दाबेलीचा एक स्टॉल आहे. इथे मोठ्या प्रमाणात प्रिपरेशन केलेलं आहे कच्ची दाबेलीचं. अजून आपण थोडं पुढे आलो तर इथे थोडं चायनीज पाहायला मिळतंय. चायनीज नंतर इथे तुम्हाला परत छोले भटुरे मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळत आहे. छोले भटुरे नंतर जर आपण इकडे आलो तर इथे थोडे तळणाचे पदार्थ आहेत, जसं की गरम गरम भजे आहेत. गरम गरम भज्यानंतर इथे समोसे आहेत, वडापाव आहे, सर्व काही प्रिपरेशन सुरू आहे. त्यानंतर इकडे जर आलो आपण तर इकडे तुम्हाला पाहायला मिळतील मिसळ आहे. इकडे सुद्धा तयारी सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी अशी कटिंग आणि याची तयारी सुरू आहे. हा एक प्रकार खूप वेगळा आहे जिथे हे दादा पापड विकताय. मोठ्या प्रमाणात हा मोठ्या आकाराचा पापड आहे, त्यामध्ये ही गार्निशिंग खूप छान पद्धतीने ते करताय. आम्ही स्वतः टेस्ट करून बघितला, खूप छान प्रकारचा पापड आहे. पुढे आल्यावर आपल्याला दिसते इथे पाण्याच्या बॉटलचा एक स्टॉल. प्रत्येक ठिकाणी असे उपहारगृहामध्ये वेगवेगळे स्टॉल आहेत. इथे जर बघा सँडविच सुद्धा बनवलेले आहे, मोठ्या प्रमाणात छान त्यांनी सँडविचचं ठेवलेलं आहे. इकडे ज्युसेस आहेत, सर्व प्रकारचे ज्यूस आहेत, तुम्हाला लागतील हवेत उन्हाच्या गारव्या उन्हामध्ये गारवा म्हणून हा ज्यूस इथं तुम्हाला प्यायला मिळेल. शेतकरी जेव्हा दमतात असं कृषी प्रदर्शन बघत बघत, तेव्हा एक विश्रांती म्हणून थोडे इथं बसायला अशा सावलीच्या जागा केलेल्या आहेत, ज्या ठिकाणी दूरदूरून आलेले शेतकरी थोडा विसावा घेतात आणि त्यांना तेवढीच एक क्षणभर विश्रांती म्हणून, कारण शेतकरी हा कष्टकरी व्यक्ती आहे, त्याला सारखं पळावं लागतंय. परंतु इथे आल्यावर काय घ्यावं, काय घेतलंय आणि गावाकडे कसं जायचं, कधी आलो, या सर्वांचा ताळमेळ आणि गणित शेतकरी बसवत असतो.
कुणी थोडा वेळ विसावा सुद्धा घ्यायला इथं बसून जातं. तर हे होतं पुण्यातील किसान कृषी प्रदर्शन. आपण या प्रदर्शनामध्ये अनेक कामाच्या गोष्टी बघितल्या ज्या शेतीसाठी उपयोगाच्या असतील, शेतीपूरक व्यवसायासाठी उपयोगाच्या असतील. तर तुम्हाला हे प्रदर्शन नेमकं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच हा व्हिडिओ अशा मित्रांना शेअर करा जे शेतकरी आहेत, ज्यांना काहीतरी उद्योगधंदा करायचा आहे आणि ज्यांना शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जवान जय किसान.